Good morning. चला आपलं शेत ओलं करून घेऊया, कारण आज बिया लावायच्यात आपल्याला. चला जेवण उरकलंय आता दुपारचं आणि आम्ही आता शेती करणार आहे. हे बघा आमचं छोटंसं शेत.
टोमॅटो.
आणि आता आम्ही हे बघा बिया आणल्या आहेत. सांग दीदी कोणते कोणते आहेत?
टोमॅटो बी,
हां, हं. टोमॅटो,
मेथी बी,
ओके, लेडी फिंगर, ओके आहेत पालक,
काय पालक बी,
हां, हे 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 लेडी फिंगर,
लेडी फिंगर बी,
हां,
दोडका बी,
<laughs> रिच गार्ड,
रिजगाड बी,
गवार,
गवारीची शेंगा आहे,
गवार,
गवार बी,
हां, काकडी,
हे बो काकडी,
काकडी बी,
क्युकंबर,
क्युकंबर बी, चिली चिली बी,
चिली मिरची, मिरची आणि सगळ्यात लास्ट धन.
चिली बी, धन
धन.
कशासाठी लावायचे आपल्याला?
धनधान्य
कोथिंबीरीसाठी, है ना?
धनधान्य.
<laughs> धनधान्य.
सांड.
चला आता आपण ह्या सगळ्या बिया लावूया, कारण आपल्याला ताजी ताजी भाजी भाजी खायची आहे ना. <laughs> अगस्त्य, शेती करायची?
हा
हा, चल मग बिया लावायला. आणि ह्या सगळ्यात आपल्याला सांगणार आहे सगळं मार्गदर्शन तात्या करतायत. <laughs> हे बघा तात्यांनी सकाळपासून किती छान सऱ्या काढल्या आहेत, हे बघा. आणि सकाळी पाणी दा दिलंय त्याला, मस्त असं ओलं केलंय आता. आणि आता बघू तात्या कसे सांगतायत त्याप्रमाणे मी लावायचा प्रयत्न करते. मी first time करतेय, सो चला करूया.
काकडीचं बी, दोडक्याचं बी, चला, पालक, मेथी, मिरच्या, काकडी, दोडका बरंच काय काय लावून झालंय. मुलं बघा कशी खेळतात, झोक्या खेळतीये सेजल आणि अगस्त्य तिथे खेळतोय. सो आता पटापटा हरभरे लावून घेते. Last but not the least हरभरे पेंडिंग राहिले होते, गावावरून आईंनी दिलेले हरभरे, तेच हरभरे मी आता लावतीये. सो ते झाले आणि आता आम्ही पुढे आलोय तात्या आणि मी. हे दिसतंय का आमच्या दरवाजासमोरची ही जी छोटीशी घसरगुंडी, ती जराशी खराब झाली होती. सो तात्यांना मी म्हणलं होतं की ती जरा नीट करा, सिमेंट आहे तर ते लावून ती प्रॉपर म्हणजे ॲक्च्युली मुलं खेळतील तिथे व्यवस्थित. आणि मुलांसाठी काहीही करायला सांगा, तात्या लगेच तयार होतात. आणि बघा तात्याने किती छान घसरगुंडी रेडी केली आहे. सो मी बघा तिथे तुळशीजवळ थोडंसं गवत आलं होतं ते काढलं आणि त्याच्याजवळचे दगडं वगैरे काय आहेत ते साईडला काढून तिथली जागा क्लीन करून घेतली. आणि ते झाल्यानंतर मला स्वयंपाक उरकायचा होता, कारण आम्हाला जायचं होतं तात्यांना घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला. सो पटापट सगळा स्वयंपाक रेडी केला आणि संध्याकाळी आम्ही निघालो फिरायला.
आम्ही मी सांगते मम्मी, मी सांगते.
संध्याकाळ झाली आणि एक मिनिट, आता संध्या माझं बोलून आता संध्याकाळ झाली आणि आम्ही
आता आली आहे, आता संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही डीमार्टला चाललोय
शॉपिंगला. कुठे?
शॉपिंगला. शॉपिंगला शॉपिंगला.
<laughs> अगस्त्य खूप खुश आहे, है ना?
खुश आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, मी दीपाली
मी सेजल.
स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. ॲक्च्युली सकाळपासून भरपूर जास्त कामं होती, सो तुमच्याशी इंट्रोड्यूस झाली नाही. आणि आता आम्ही निघालो आहोत डीमार्टला तात्यांना घेऊन. तात्या first time आज डीमार्टला जाणार आहेत. सो चला त्यांचा experience कसा असेल ते बघूया. आणि ॲक्च्युली डीमार्टमध्ये का, तर कारण तिथे गेल्यानंतर बऱ्याच अशा ऑफर्स असतात. सो आपल्याला आपल्या बजेटनुसार आपल्याला पाहिजे तशा वस्तू घेता येतात. सो सो चला आता आपण निघूया.
मम्मी लावू
दीदी तू आणली ट्रॉली?
ट्रॉली
चल दीदी ट्रॉली घे आपल्याला.
आपल्या सगळ्यांसाठी
ओके ट्रॉली घे, पप्पा काढतील थांब.
पप्पा आपल्या सगळ्यांसाठी दूध वेगळी वेगळी ट्रॉली.
तात्या कसं वाटतंय? <laughs>
आता हिचं बाजार
हा
वाईट होत.
त्याला बसवणार मला. अम्मा अम्मा अम्मा
ठेव.
नव्वद दे.
चला, हा एक घ्या, ठेवा.
चलो.
हे चला पुढे.
चला.
Finally shopping is done.
ते
Tatya
हो, आता डोक्यावर कुठं गाडी आता?
दिसत नाही तात्या तुमचा चेहरा. इकडे बघा, इकडे बघा ना तात्या. अगं ते हाय काय?
हाय, काय घेतलं बाबा? आम्ही काहीच नाही.
चला, घरी जायचा time झाला, खूप अंधार झालाय. शॉपिंग करता करता बराच उशीर झाला. तात्यांनाही खूप गंमत वाटली. आणि दरवेळेस एकाच दुकानातून शॉपिंग करणं आणि असं आपल्या हाताने शॉपिंग करणं ह्यात वेगळंच काहीतरी फिलिंग असतं. तात्यांनीही अनुभवलं आज, त्यांनाही खूप छान वाटलं. घरी आल्यावर सेजलने थोडा अभ्यास केला, मग त्यांची मस्ती. सेजल बघा लिस्ट बघतीये, काय कळतं काय माहिती तिला. त्यानंतर आम्ही जेवण आटोपलं. सो सोमवार होता त्यामुळे काही वेगळं असं स्पेशल करता नाही आलं, पण तरी पनीरची भाजी, मेथीची भाजी असं काहीसं मी थोडंफार बनवून गेले होते. आणि घरी आल्यानंतर आम्ही जेवण आटोपलं. आणि आजचा दिवस खूप असा मेहनतीचा, इंटरेस्टिंग होता. तुम्हाला कसा वाटला आजचा दिवस नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ओके, इथेच आजचा vlog एंड करते. Bye, see you in next vlog.